काय?
बस मांडीवर. अरे लहानपणापासून मांडीवर घेतलेली. तुला काय, तुला आज काय त्याचं वाईट वाटतं का?
आज काय नवल नाही.
एवढी एवढी होती तशी मांडीवर घेऊन आंघोळ घातलेली.
ते बघितलं मी त्या बाऱ्यापाशी ती आपण नाही का मी आलो होतो, आंघोळ करायची इच्छा झाली तिची, ते गार पाण्याने त्या तुटीत आपण नाही का?
तिथं, हा.
मी लहानपणी तर ते मला ते आठवत नाही नेमकं बसायला लागले असं तर मला आई ते सांगते.
आई कलंडत होती तवा.
हा.
कलंडत होती अशी, बसता येत नव्हतं. पटकेची असं उलट ठेवायचं.
हा, ते तुमच्या
त्या आळ्यात बसवायचं.
ती फेटा उलटा ठेवला ना, त्याला खड्डा राहतो ना, त्याच्यात बसवायचे भाऊ मला.
हा हा हा.
आणि मग मग बोलायचं तिच्याबरोबर, काय करते बाई असं बाई?
आणि भाऊ मम्मी म्हणली भाऊ की आमचं दुखायला लागलं काय असो, रात्र रात्रभर भाऊ जोखा द्यायला सुद्धा असं हे करीत नव्हतं.
हा, नाही झोपलो नाही.
आणि
ती ह्याच्यापाशी पाहिलं आपलं बारा बारा नाही का तिथं पाणी घासापाशी ती त्या दिवशी नाही का उलटा पाईप लावून तिथं
हा. उलटा पाईप लावून
तिथं मी कितीतरी भाऊ, मी बरेच दिवस मी भाऊशिवाय आंघोळ नव्हती करीत. भाऊ ज्यावेळेस मांडी बसून आंघोळ घालते ना त्यावेळेसच आंघोळ.
हा, मी आंघोळ करायला ती आलीच पळत, असं व्हायचं. मग मांडीवर घ्यायची, आंघोळ घालायची.
बैल पोळ्याला गावात रंगवायला.
बैल एकदा नेलती.
रंगपंचमी, दुसरं काय?
नेलती एकदा. एवढी.
मला मला ना पोरी पहिल्यापासून म्हणजे मी मुलींच्यात कधी असं खेळायलाच नाही.
नाही नाही.
बुवा विशाल आणि सागर दुसरं आम्हीच होतो तिकडे.
असं म्हणजे नाही का पोरी खेळतात भांडे कुंडे खेळ, कुठे काय खेळ हे असं कधीच.
तसलं काहीच नाही, पहिल्यापासून नाही, तसला नादच नाही आणि ते डोक्यातही नाही.
डायरेक्ट माझ्यापाशीच आणलं भांडे करायला आदळायला.
हा.
त्याच्यामुळेच भांडे
त्याच्यामुळेच आपटत आहेत काय नको, रणजितपेक्षा कमी आपटत आहेत.
मी लय भांडणं करायचे विशाल बरोबर, त्यांच्या बरोबर ते विट्टी दांडू खेळायचे, Cricket खेळायचे, त्यांच्यातच लुडबुड लुडबुड करायचं तिथंच.
नाही, कळलं, WW. आजूबाजूला घर कमी इथं, वाडी एकीकडं हे समजा.
बघ.
बस.
तुम्हाला काय खायचं?
काय खाई?
वडापाव आणला होता.
तुम्ही चहा पिले का तिथं हॉटेलवर?
होय, वडापाव आणला होता की.
वडापाव.
हा.
आणलाय वडापाव.
द्यायला पाहिजे की नाही तिने?
पण आपली चपाती खायची आणि वडापाव.
चपाती बरंच मान मी त्यासाठी पाव नाही आणली.
आत्ताच्या पिढीच राहील का फिटनेस बघून सारखा?
राहील की.
कसं काय राहील?
तू आहे की.
तुमचे तर आत्ताच पाय दुखायला लागले या वयात.
दुखाय म्हणजे मला पळविलं तेवढं.
नाही नाही बाई, कोणीच चालणार नाही माझ्याबरोबर.
मी फिट आहे.
माझ्या इतक्या वयात कोणी चालणार नाही, कोणी काही काम करणार नाही.
90 वय होईल भाऊंचं आता 90.
हा. हा.
जोक नाही.
तुमच्यामुळे कटाळले भाऊ.
आमच्यामुळे काय?
नाही तर सायकल वाले असते.
आमच्यामुळं भाऊ, भाऊ तुम्हाला आमच्या आता समजा वैयक्तिक आता मी नाते नातवंड आहेत आम्ही तिघ, आमच्याकडे बघून तुम्हाला जिंदगी जगायला हुरूप वाटतो का काय वाटतं, का नातवंड चांगले नाहीत वाटतं?
बरोबर.
बघा.
हा.
मी त्यांना तीच सांगितलं का?
आम्हाला एक वेळ आहे ना, आम्हाला घरी दादा मम्मी नसते ना तरी आम्हाला काय असं ही होत नाही, पण आई भाऊ घरी पाहिजे.
करमत.
करमत असं.
हा.
होय.
आज तुम्ही नाही माहिती एवढं.
मी एका 8 दिवस
आता मागून झाली ओळखी पाहिजे आपल्या, नाही तर त्या काळात बारकी होती तवा तवा तू यायला पाहिजे.
तिला तिला 11वी पासून
तिला बी आहेत की दोन आज्या.
तुम्हाला माहिती का भाऊ, तिची आणि तुमची भेट जरा लेट झाली असेल, पण 11वीला आम्ही एकत्र आलो. ते 11वीपासून माझं भजन कीर्तन ऐकते तुमच्या नावाचं,
होय.
मग
अरे
दादांच्या नावचं.
म्हणजे सर्वच झाली चांगली.
ते सगळं माहिती आहे.
दे पाणी दे, वडापाव दे, काहीतरी खायला दे त्यांना, चपाती भाकर.
मी
ती मला एवढं पण म्हणली होती 11वीला.
हा.
जाऊ दे, मी नाही सांगत आता.
अश्विनी, अश्विनी इकडे बघ, इकडे बघ. तुला मोडलं असतं का नाही तिने?
हा.
थोडी डब्ल्यू डब्ल्यूच्या खानदानातली का नाही?
मोडले म्हणजे डायरेक्ट दोन तुकडे झाले असते.
कोणाचे इतके नको दोन, पण हातपाय तरी मोडले असते.
माझे. इथून डायरेक्ट क्रॅक झाला असतं सगळं.
इतकं इतकं डेंजर आहे ती.
आहे ना.
हा, कोण कोण?
कुकू चिकू करायला गेली, डायरेक्ट अशी पाठी मागं टाकली त्या ह्याच्या
माझी ना
आणि माग खाटन बाकन म्हणले काय होईल?
खाट्याच्या डायरेक्ट.
चकुलीला घरात घरात कोबा बनवायचं काम चाललं होतं.
डायरेक्ट मोडला असं.
मागच्या खिडकीच्या हाईट जवळजवळ 10 फुटाच्या वर असत. आणि ती मला म्हणली, मला पण पाहायचं कोबा कसा बनतोय ते. म्हणलं चल तुला दाखवते. खिडकीत चढली, उतरताना कुठं उतरता येते तिला. तिला म्हणलं ये इकडं मी घेते म्हणलं तुला.
दिल सोडून.
मी तर घेतली तिला, मला कुठं तोल होती ती घेतल्यावर पडली माग.
हा.
पडली बा.
ही पडली माझ्याकडून, ती पडली, ही बेंड झाली, ती बेंड झाली.
म्हणजे मोडले, हिनीच मोडले का नाही सगळे?
मग काय.
तोडलं, तोडली नाही ना.
हम्म. खावा लागतं त्याला, घरचं खावा लागतं.
हिने फ्रॅक्चर केले सगळं.
आहे.